नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण चिकन बिर्याणी बनवणार आहोत, तीही अगदी सोप्या पद्धतीने की अगदी नवशिकेसुद्धा ही चिकन बिर्याणी सहज बनवू शकतील. त्यासाठी दीड किलो चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि दुसऱ्या बाजूला इथे मी दीड किलो एवढेच बासमती तांदूळ घेतलेले आहे. चिकन बिर्याणीसाठी बासमती तांदळाचाच वापर करायचा आहे. आता आपल्याला हे बासमती तांदूळ दोन ते तीन पाण्याने हलक्या हाताने धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये थोडेसे आपल्याला पाणी घालायचे आहे आणि हे तांदूळ आपल्याला साधारणतः पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजत ठेवायचे आहे. तांदूळ भिजत आहे तोपर्यंत आपल्याला करून घ्यायचं आहे चिकन मॅरिनेट. तर इथे बघा तुम्ही अगदी स्वच्छ असं हे चिकन धुवून घेतलेलं आहे आणि आज मी चिकन बिर्याणी बनवण्यासाठी वापरणार आहे हा चिकन बिर्याणी मसाला. हा मसाला घातल्यावर इतर कोणतेही मसाले घालायची गरज नाही. आणि त्याचबरोबर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, पाव इंच आलं आणि एक टोमॅटो याचीसुद्धा मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपल्याला सर्वात आधी चिकनवर आवश्यकतेनुसार दही घालून घ्यायचं आहे. तर मला किती दही लागलं हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्यानंतर आपण जी टोमॅटो, आलं आणि लसूणची पेस्ट तयार केलेली होती तीसुद्धा आपण यावर घालून घेणार आहोत. दही घातल्यामुळे बिर्याणीला खूप छान चव येते आणि चिकनसुद्धा पटकन शिजते. आता आपण जे मसाल्यांचे पॅकेट घेतलेले होते तर एक एक करून आपण हे मसाल्यांचे पॅकेट यामध्ये घालायचे आहे. अर्धा किलो चिकनसाठी एक पॅकेट याप्रमाणे मी हे biryani मसाल्याचे तीन पॅकेट इथे वापरलेले आहे आणि आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करायचे आहे. इथे दह्याचे प्रमाण थोडेसे कमी वाटत होते म्हणून मी अजून यामध्ये दही घातलेले आहे. संपूर्ण चिकन मॅरिनेट करण्यासाठी इथे मला एक वाटी दही हे लागलेले आहे. आणि आता इथे मला या चिकन बिर्याणीला रंग अजून छान हवा होता यासाठी मी यावर दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर ही घालून घेतलेली आहे. आणि जर तुम्हाला अजूनच ही चिकन बिर्याणी जास्त तिखट हवी असेल तर तुम्ही इथे आपली रेग्युलर लाल मिरची पावडर आहे तर तीसुद्धा ॲड करू शकतात. चिकन मॅरिनेट करून बाजूला ठेवलेले आहे तोपर्यंत मी एका प्लेटमध्ये हे काही खडे मसाले काढून घेतलेले आहे, ज्यामध्ये दालचिनी, लवंग, मिरे, त्याचबरोबर तेजपान आहे. आणि आता आपण बिर्याणीसाठीचा भात हा तयार करायला घेणार आहोत. तर इथे मी पाच ते सहा चमचे तेल यामध्ये घालून घेतलेले आहे आणि सुरुवातीला जे तुम्हाला मी खडे मसाले दाखवले ते यामध्ये घालून घेतलेले आहे. आता खडे मसाले यातले जर तुमच्याकडे काही अवेलेबल नसतील तर नाही घातले तरीसुद्धा चालेल. जेवढे उपलब्ध आहे तेवढ्याच उपलब्ध खडे मसाल्यांमध्ये तुम्ही हा भात तयार करू शकता. आता मी इथे पातेल्याने पाणी घालून घेत आहे, कारण की मी तांदूळ हे पातेल्याच्या मापाने मोजून घेतलेले होते. आपल्याला जेवढे तांदूळ आहे त्याच्या दीडपट एवढे पाणी घालायचे आहे आणि त्यानंतर चवीनुसार यामध्ये मी मीठ घालून घेतलेले आहे.
पाण्याला छान उकळी आल्यानंतर आपण जे तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते त्यातले पाणी आपल्याला काढून टाकायचे आहे आणि फक्त जे भिजवलेले तांदूळ आहे तर ते यामध्ये घालून घ्यायचे आहे. असे केल्यामुळे भात हा अगदी पटकन शिजतो. आता आपण हा जो भात शिजवत आहोत तो आपण रेग्युलर ज्याप्रमाणे भात शिजवतो त्याचप्रमाणे भात शिजवणार आहे. त्यामुळे अगदी नवीन जे बिर्याणी तयार करणार आहेत किंवा ज्यांना अजिबातच बिर्याणीची माहिती नाही त्यांच्यासाठी ही प्रोसेस अगदी सोपी आहे. त्यामुळे मी इथे नॉर्मल पद्धतीनेच हा भात शिजवून घेणार आहे. भात शिजतो आहे तोपर्यंत दुसऱ्या बाजूला आता आपण चिकनसुद्धा शिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी मी यामध्ये पुन्हा सहा ते सात चमचे तेल घालून घेतलेले आहे आणि चार ते पाच मोठे कांदे मी इथे उभे कापून यामध्ये घालून घेतलेले आहे. जर तुम्हाला असे उभे कट केलेले कांदे आवडत नसतील तर अशा वेळेस तुम्ही इथे बारीक कांदासुद्धा चिरून वापरू शकतात. आता आपल्याला कांद्याच्या प्रमाणानुसार यामध्ये मीठ हे घालून घ्यायचे आहे. चिकन मॅरिनेट करताना रंग छान यावा यासाठी मी काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला होता आणि आतासुद्धा कांद्यासाठी मी इथे काश्मीरी लाल मिरची पावडर दोन चमचेही घालून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये कोणतेही वेगळे मसाले घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. आणि आता आपल्याला कांदा हा छान तेलावर शिजवून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतवून झाल्यानंतर आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवलेले होते तर ते चिकन आपण यामध्ये घालणार आहोत. तर तुम्ही इथे पाहिलेच असेल आपण यामध्ये खूप जास्त मसाले घातले नाही, त्यामुळे मसाल्यांचे प्रमाणसुद्धा लक्षात ठेवण्याची इथे अजिबात आवश्यकता नाही. आता मी या कांद्यावर चिकनही घालून घेतलेले आहे आणि सुरुवातीला आता आपल्याला हे चिकन कांद्याबरोबर अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकतात की खूप छान असा रंग या चिकनला आत्ताच आलेला आहे. आता आपल्याला हे चिकन मीडियम गॅसची फ्लेम ठेवून व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहे. चिकन शिजवताना इथे आपल्याला खूप जास्त पाणी वापरायचे नाही, तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी अर्धा ग्लास पाणी घालून हे मिक्सरचे भांडे धुवून हे पाणी यामध्ये घातलेले आहे. कारण की चिकनला आपण दही लावलेले होते आणि दह्याला सुद्धा छान असे पाणी सुटते, त्यामुळे आपल्याला वेगळे असे यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही. झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर आपण हे चिकन व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. आणि हे बघा दुसऱ्या बाजूला आपण हा भात जो आहे तर तो मोकळा फडफडीत असा शिजवून घेतलेला आहे. ज्याप्रमाणे आपण नॉर्मल भात शिजवतो त्याचप्रमाणे आपल्याला हा भात शिजवायचा आहे. फक्त यामध्ये आपल्याला पाण्याचे प्रमाण थोडेसे कमी ठेवायचे आहे. आता बिर्याणी भात म्हटलं की त्याला आपण छान असे कलर वगैरे तर करतच असतो. इथे मी पिवळा आणि लाल कलर या भाताला देण्यासाठी वापरलेला आहे. तर पावडर कलर आहे त्यामध्ये थोडेसे पाणी घातलेले आहे आणि हे पाणी ह्या भातावर आपल्याला ओतून अगदी हलक्या हाताने आपल्याला हा कलर ह्या भाताला लावून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूला इथे तुम्ही बघू शकता चिकनसुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेले आहे आणि आपण यामध्ये खूप जास्त पाण्याचा वापर केला नाही तरीसुद्धा छान अशी ग्रेव्ही इथे तयार झालेली आहे. तर सुरुवातीला सर्वात खाली मी सफेद भाताची लेअर घालून घेतलेली आहे. त्यानंतर चिकनचे पीस घालून आपण जी तयार करून घेतलेली चिकनची ग्रेव्ही आहे तर तीसुद्धा यावर सर्व बाजूने घालून घेतलेली आहे. आता इथे मी दोन लेअरचा हा बिर्याणी भात करणार आहे. तर आता ही पहिली लेअर आपली देऊन झालेली आहे. यावरच तुम्ही पुदिन्याची पाने, त्यानंतर न तळलेला कांदा, काजू वगैरे सुद्धा घालू शकता, पण आज मी अगदी साध्या पद्धतीने हा biryani भात करत आहे. आता ही दुसरी लेअरसुद्धा मी इथे घालून घेणार आहे. अशाच पद्धतीने आपल्याला ह्या भाताच्या लेअर ह्या घालून घ्यायच्या आहे. आता इथे आपण भातही शिजवून घेतलेला आहे, त्याचबरोबर चिकनसुद्धा शिजवून घेतलेले आहे. त्यामुळे आपल्याला अगदी फक्त एक वाफ या biryani भाताला काढून घ्यायची आहे, म्हणजेच आपला हा biryani भात अगदी पटकन असा तयार होणार आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणेच मी चिकनचे पीस घातलेले आहे आणि त्यानंतर आवश्यकतेनुसार ग्रेव्ही घातली आहे. आणि हे बघा, आपल्या ह्या biryani भाताचा असा हा फायनल लुक आहे. आता या biryani भाताला मी स्मोकसुद्धा देऊन घेणार आहे, तेही अगदी सोप्या पद्धतीने. त्यात आधी मी यावर काही पुदिन्याची पानेही घालून घेत आहे. गॅसवर मी कोळशे हे गरम करायला ठेवलेले आहे. जर तुमच्याकडे जाळी जर अवेलेबल असेल तर तुम्ही जाळीवर हे कोळशे ठेवून व्यवस्थित असे गरम करून घेऊ शकता. त्यानंतर भाताच्या मधोमध छोटी वाटी ठेवायची आहे आणि गरम करून घेतलेले कोळशे जे आहे तर ते यामध्ये घालायचे आहे. आता यावर आपण तूप घालणार आहोत, पण त्या अगोदर आपल्याला थोडीशी हवा द्यायची आहे अथवा फुंकर मारायची आहे, म्हणजे हे कोळशे छान असे पेटले जातात. आणि त्यावर दोन चमचे तूप घालून पटकन झाकण हे लावून घ्यायचे आहे. खूप छान असा ह्या biryani भाताला स्मोक हा यामुळे बसला जातो. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून आपल्याला पंधरा ते वीस मिनटं वाफ काढायची आहे आणि पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपली ही चिकन बिर्याणी खाण्यासाठी अगदी तयार आहे. तर मग तुम्ही वाट कसली बघतायत? अशी ही साध्या सोप्या पद्धतीची, त्याचबरोबर कोणतेही मसाले जास्त लक्षात ठेवण्याची गरज नसलेली चिकन बिर्याणी तुम्हीसुद्धा नक्कीच बनवून बघा आणि ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि झकास रेसिपीसोबत.